हॉटेलमध्ये जेवण करण्याकरिता थांबले असताना शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र अचानक एका अनोळखी मोटरसायकल स्वाराने हिसडा मारून जबरदस्तीने चोरून नेले. या प्रकरणी ऐश्वर्या अण्णासाहेब पाटील, वय 45, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, विश्रामबाग, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी महिला ह्या 1 डिसेंबर रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्यासोबत इतर महिला शिक्षिकासोबत जेवण करण्यासाठी सांगली त्रिकोणी बागेजवळ रोडच्या कडेला असलेल्या हॉटेलसमोर येऊन त्यांनी त्यांची मोपेड मोटरसायकलवरून उभी करून हॉटेलमध्ये जेवण करण्याकरिता थांबल्या असताना एक अनोळखी इसम पुष्कराज चौकाच्या बाजूकडून मोटरसायकलवरून फिर्यादी यांच्या जवळ आला. त्याने अचानक फिर्यादी यांच्या गळ्यामध्ये हात घालून गळ्यामधील 1.25 लाख रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्राला जोरात हिसडा मारून त्यांना धक्का देऊन खाली पाडून जबरदस्तीने चोरी करून मोटरसायकलवरून ST stand सांगलीच्या दिशेने पळून गेलेला आहे. म्हणून फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात रात्री 11:45 वाजता गुन्हा दाखल केला आहे.